मध्ये 2012ला एक दिंडी भाजपाकडनं निघाली. दिंडीचं नेतृत्व लातूर मधला भाजपचा नेता करत होता. नाव होतं सन्माननीय आमदार पाशा पटेल. पाशा पटेलांनी कृषी दिंडी काढली. कृषी दिंडीमध्ये डुलत डुलत फडणवीस साहेबही बोलायला लागले आणि ते असं म्हणाले की अध्यक्ष महोदय, हे बरोबर नाहीये, हे बरोबर नाहीये अध्यक्ष महोदय, कापसाला भाव मिळाला पाहिजे, सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे. पाशा पटेल पण म्हणायला लागले, अरे मी का म्हणलं लाव, अरे शेतकऱ्याचं लेकरू हो मी बी शेतकऱ्यासाठीच बोलला लाव की काय हाय का माझ्याकडं? अरे माझ्या गाडीमध्ये मुंडे साहेब डिझेल भरते तेव्हा माझी गाडी चाललेली आहे, माझी गाडी चलत नव्हती. त्या पाशा पटेलांची 300 एकर जमीन झाली. त्या पाशा पटेलांचं कॉलेजचं गेट व्हाईट हाऊसला लाजवेल असं झालं. मी इथलीच आहे दादा हो, याच सुशीलादेवी देशमुख कॉलेजची विद्यार्थिनी आहे आणि विलासरावजींच्या 99चा प्रचार केलेली पोरगी आहे. तेच पाशा पटेल जे शेतमालाला भाव मिळाला पाहिजे म्हणत होते, तेच पाशा पटेल भाजपच्या काळात कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष होऊन बसलेले आहेत. पण कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष होऊनही सोयाबीन आणि कापसाचा भाव काय याच्यावर त्यांना काहीच प्रश्न पडत नाहीत, त्यावर ते चकार शब्द बोलत नाहीत. पाशा पटेलांना फक्त आता एवढाच प्रश्न पडतोय, बांबूचं ब्रँडिंग किती करू आणि मोदीच्या मार्फत अदानी अडाणीकडून किती निधी आणू आणि किती संस्थेत भरू, ह्याच्या पलीकडे त्यांना काय सुचत नाही.